तर घट चांगला होतो चित्रकार जर चांगला असेल तर चित्र चांगलं होतं माता पिता जर चांगले असतील तर पुत्र चांगला होतो एका ठिकाणी मी अभंग घेतला शुद्ध बिजा पोटी फळे रसाळ गोमटी जसं पेराज तसंच उगवत एक पोरगा कीर्तन झाल्या मला भेटला त्याने मला हाताला धरलं तो म्हणला महाराज तुमचं लय चुकलं मी म्हणलं बोलता बोलता एक शब्द गेला का काय ब तो म्हणला महाराज तुमचं लय चुकलं मी म्हणलं सांगा ना तो म्हणला महाराज तुम्ही म्हणले जसं पेराल तसच उगवते मी म्हणलं बरोबर आहे तो म्हणला आम्ही भैमुगाचा शेंगदाणा पेरल्या त्याला टर फुलं कुठून येतो मी म्हणला आज शेंगदाणा आलाय की बघा तीन डोकं कसं लावलं आपल्याला आहे का डोकं मी म्हणला आज शेंगदाणा आलाय की तो मला आज आहे पण टळफल्याचं काय समज आम्ही पेरलाय त्याला शेंगदानाच यायला पाहिजे टळफल्याचं काय समज कोणला कस काटवायचं आम्हाला माहित मी म्हणलं फुकट नाही घरी पाचशे रुपये दक्षिणा दि पाया पड चहा पाच मग सांगतो घरी ते म्हणला सांगा मी म्हणलं पाचशे रुपये दक्षिणा दि पाया पड पाच मग सांगतो त्यांनी पाचशे रुपये छान दिली पाया पडला मी म्हणलं भाऊ मला फक्त चहा तू गेला गेला कपात असा चा आणला ते म्हणला महाराज मी म्हणलं मला फक्त चहा तो मला बिस्किट नाही मी म्हणलं तिकडे बिस्किटाला काढी लाव पण मला फक्त चहा ते म्हणला चहाच आहे मी म्हणलं मला फक्त चहा बी नको निसता चहा तो म्हणला कप शिवाय मी म्हणलं मग तळपली शिवाय सांगणार कस आहे ते मला मग तुमच्याकडं आधी लागा मग तुम्ही म्हणलं मग तुला आधी कळत नव्हतं का उगत पाच शर फुकट घातले का नाही तो